हिंगणगाव बुद्रुक मॉडेल स्कूलमध्ये शाळा प्रवेशोत्सव उत्साहात संपन्न. जिल्हा परिषदेच्या शाळा म्हणजे गुणवत्तेची खाण असून या शाळांमधून शिस्त, संस्कार व जीवन कौशल्य विद्यार्थ्यांच्या अंगी बाणवली जातात. हिंगणगाव बुद्रुकच्या शाळेतील उपक्रम, शाळा व्यवस्थापन व ग्रामस्थांचे सहकार्य हे इतरांसाठी प्रेरणादायी आहे, असे गौरवोद्गार कडेगावचे तहसीलदार अजित शेलार यांनी काढले. येथील मॉडेल स्कूलमध्ये शाळा प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशांच्या गजरात व पुष्पवर्षाव करत करण्यात आले. ग्रंथदिंडी व विशेष उपक्रमांचं आयोजन करण्यात आले होते, तर नवीन विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक, गणवेश, बूट, सॉक्सचं वाटप करण्यात आले. शाळेतील दिव्यांग विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांच्या आत्मविश्वासाला चालना देण्यात आली. एक पेड माँ के नाम या अभिनव उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपणही करण्यात आले. यानंतर सर्व विद्यार्थ्यांसाठी शिरा, भात व आमटीचं रुचकर भोजन जेवण देण्यात आले. कार्यक्रमाच्या वेळी सरपंच महेश कदम, उपसरपंच बाबूराव कदम, हणमंत कदम, संजय यादव, अशोक कदम, हरिभक्तपरायण बबन महाराज, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विठ्ठल खराडे तसेच सर्व सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थिनी नम्रता माळी हिचा विशेष सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मुख्याध्यापक शोभा चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली विलासराव आपटे यांनी संयोजन केले. सर्व शिक्षकांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. तहसीलदार शेलार यांनी ग्रामस्थांनी शाळेला दिलेले सहकार्य व पालकांचा सकारात्मक प्रतिसाद कौतुकास्पद असल्याचं सांगितले. हिंगणगाव बुद्रुकची शाळा जिल्ह्याला आदर्श ठरली आहे, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. आपला जिल्हा आपली पॉवर, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi news.